हॅलो स्टुडंट, शब्द पाठांतर या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तनिष्का शब्द पाठ केलेले त्याचं रिवाईज करून दाखवण्यासाठी एक नवीन मेथड सांगणार आहे. तर तनिष्का, चल तू तयार आहेस का? आपल्याला हे तीन शब्द पाठांतराची ही जी नवीन पद्धती आहे ती कशासाठी उपयोगात येणार आहे? तर स्टुडंट्स, आपल्याला इंग्रजी बोलायला पण शिकायचं आहे. तर शब्द पाठांतर तुम्ही जर आज तनिष्का ज्या मेथडनी सांगते आहे त्या मेथडनी जर तुम्ही केले तर तुम्हाला त्याचा उपयोग हा निश्चितपणे इंग्रजी बोलण्यासाठी होणार आहे. कारण आपल्या जिभेला इंग्रजी बोलायची सवय नसते, त्याची सवय या मेथडनी नक्कीच पडणार आहे. तर ही न्यू मेथड तनिष्काकडून आपण आज शिकणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. Tanishka, are you ready?
Yes, I am ready.
Yes, okay. चल तर मग आता कालचे शब्द सर्व रिवाईज करून दाखव.
MOTIVATION motivation. Motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL motivational म्हणजे प्रेरक. MOTIVATIONALLY motivationally म्हणजे प्रेरकपणे. MOTIVATE motivate म्हणजे प्रेरणा देणे. DEMOTIVATE demotivate म्हणजे प्रेरणाहीन.
Yes, very good Tanishka. आणि हो स्टुडंट्स, तुम्ही सर्वांनी आता याच्यानंतर तनिष्का ज्या पद्धतीने शब्द म्हणून दाखवणार आहेत ती मेथड तुम्ही सगळ्यांनी फॉलो करा, कारण ती तुम्हाला इंग्रजी स्पोकनसाठी, इंग्रजी स्पीकिंगसाठी ती तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. चल Tanishka, are you ready?
Yes, I am ready.
Yes, start.
MOTIVATION motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL motivational म्हणजे प्रेरक. MOTIVATIONALLY motivationally म्हणजे प्रेरकपणे. MOTIVATE motivate म्हणजे प्रेरणा देणे. DEMOTIVATE demotivate म्हणजे प्रेरणाहीन.
आलं का लक्षात स्टुडंट्स? या पद्धतीनं जितकं जास्त फास्ट म्हणता येईल, आता तनिष्का म्हणते त्याही पद्धतीनं फास्ट तुम्हाला नक्की म्हणता येईल. असं जर तुम्हाला म्हणता आलं तर खूप उत्तम गोष्ट आहे. तर या पद्धतीनं जास्तीत जास्त फास्ट म्हणायचा जरूर प्रयत्न करा. तनिष्काने ही नवीन मेथड आज दाखवून दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.
तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पुढील व्हिडिओ जे आहेत ते निश्चितपणे वेळेवर मिळतील. Thank you so much for watching. Thank you.